我。<laughs> नमस्कार शिवसेना पक्षाच्या वतीने प्रथम सर्व पत्रकारांचे स्वागत करते आमदार स्वर्गीय आमदार अनिलराव बा अनिल भाऊ बाबर यांच्या आशीर्वादाने आणि आमदार भैया आणि अमोलदादांच्या नेतृत्वाखाली जे आम्ही शिवसेनेच्या वतीने जे पॅनेल तयार केले आहे ते दमदार आणि सक्षम आहे माझ्यासह सर्व उमेदवारांचा परिचय करून देण्यासाठी आज तुम्हाला इथे सर्वांना बोलावले आहे त्यांची पार्श्वभूमी सांगणे हे माझे कर्तव्य आहे प्रथम मी माझा परिचय करून देते मी काजल संजय मेहत्रे नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून मी इथे उभे आहे नगराध्यक्षपदाच्या उमेदवार म्हणून मी निवडणूक लढवत आहे मी देवाग समाजाचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय आत्माराम बापू मेहत्रे यांची सून आहे शारदा महिला नागरी पतसंस्थेच्या माध्यमातून मी स्वतः चेअरमन म्हणून कार्यरत आहे शारदा महिला कापड संघ उत्पादक संघ या संस्थेत देखील मी पदाधिकारी म्हणून काम केले आहे अनिल यंत्रमा व गंगासागर उद्योग समूह मार्फत आमच्या कुटुंबाच्या वतीने औद्योगिक सहकार आणि सामाजिक कार्यात आम्ही योगदान देत आहोत आता मी सर्व उमेदवारांची ओळख करून देते प्रभाग क्रमांक एक अपर्णा रणजित पाटील त्यांचे शिक्षण एम सी फिजिक्स त्यांचे शिक्षण एम सी फिजिक्स बेडविटा विटा शहराचे तीन तपाचे मानकरी व सर्वाधिक काळ नगराध्यक्ष राहिलेल्या विठ्ठलराव तथा आबासाहेब पाटील यांच्या त्या नाचून आहेत त्या प्राध्यापक असून फिजिक्स विषयाच्या त्या अध्यापनाचे काम करतात प्रभाग क्रमांक एक ब वैभव विकन मेत्रे देवांग समाजाचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय आत्मारा बापू मेहत्रे यांचे ते पुतणे आहेत अनिल यंत्रमाग ग्रुप गंगासागर उद्योग समूह यांच्या वतीने शेकडो लोकांना त्यांनी उद्गार रोजगार उपलब्ध करून दिला आहे दत्त स्पिनर्स सुदगिरणी गंगासर गंगासागर, गंगासागर काजू उद्योग दत्त सायझर शरद नागरी पद पत, सहकारी पतसंस्था अशा संस्थांच्या माध्यमातून त्यांनी शहरात सामाजिक काम केले आहे तसेच या शहराच्या औद्योगिक प्रगतीस हातभार लावला आहे असे हे वैभव होते यांचे शिक्षण बी कॉम पर्यंत झालेले आहे देवांग समाजाचे ज्येष्ठ नेते आणि विटा विटा बँकेचे व्हाईस चेअरमन आणि ऑल इंडिया कोष्टी समाजाचे परिषदेचे व्हाईस चेअरमन चोते यांच्या त्या स्नुषा आहेत आणि माजी नगरसेवक अविनाश उत्तमराव चोते यांच्या प्रभाग क्रमांक दोन ब महेश आनंदा कदम यांचे मेकॅनिकल इंजिनियर असे शिक्षण आहे नगरसेवक म्हणून त्यांनी पहिले काम केलेले आहे कल्पत्रु उद्योग समूहाच्या वतीने ते कार्यरत आहेत आणि विविध संस्थांच्या माध्यमातून शहरात सामाजिक कार्य काम करत आहेत प्रभाग क्रमांक तीन अ रसिका प्रकाश सपकाळ <laughs> रसिका यांचे शिक्षण बी एस सी पर्यंत झालेले आहे प्रगतशील शेतकरी प्रकाश बापू सपकाळ यांच्या ते पत्नी आहेत आणि अक्लूज त्यांची पार्श्वभूमी अशी आहे की त्यांचे बंधू सुद्धा अकलूज येथील पंचायत समिती समितीमध्ये सदस्य आहेत प्रभाग क्रमांक तीन ब श्रीकांत शंकरराव साळुंखे श्रीकांत शंकरराव साळुंके हे पदवीधर आहेत ते यशस्वी उद्योजक म्हणून काम करतात आणि ज्येष्ठ शंकरराव साळुंके यांचे ते सुपुत्र आहेत प्रभाग क्रमांक चार अ रूपाली श्रीमंत मेटकर ुपाली मेटकरी यांचे शिक्षण बी एस सी पर्यंत झालेले आहे त्या स्वतः एक यशस्वी महिला शेतकरी आहेत आणि विटा नगर परिषदेच्या त्या माजी नगरसेविका म्हणून त्यांनी काम केले आहे साळशिंगे रस्त्यावरील संस्कार लॉन जवळ साई मंदिराची स्थापना त्यांनी केलेली आहे आणि स्वामी समर्थ केंद्राची सुरुवात त्यांनी केंद्राची सुरुवात त्यांनी त्यांच्या प्रयत्नातून केलेली आहे तिथे <laughs> प्रभाग क्रमांक चार ब सुरेश शंकर पवार सुरेश शंकर पवार हे पवार हे प्रगतिशील बागायतदार शेतकरी आहेत हे, हे उच्च विद्याविभित असून त्यांचे शिक्षण बीटेक झालेले आहे प्रभाग क्रमांक पाच अ संजय सयाजी पिंगारदेवी त्यांची ओळख मेहरबान म्हणून करतात ना मेहरबान म्हणून करतात आणि त्यांनी त्यांनी उपनगराध्यक्ष म्हणून अतिशय उल्लेखनीय काम केलेले आहे चक्रधारी युवक संघटनेच्या स्थापनेत त्यांचा सहभाग आहे आणि होता शहरातील अनेक संस्था त्यांनी पदाधिकारी म्हणून काम पाहिले आहे प्रभाग क्रमांक पाच ब रुपाली धर्मेश पाटी। पाटील रुपाली धर्मेश पाटील यांनी विटा नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष म्हणून काम केलेले का आहे ज्येष्ठ नेते विलास बापू कदम यांच्या त्या स्नुषा आहेत सद्गुरु नागरी पतसंस्थेचे संस्थापक आणि नामांकित विधी ॲडव्होकेट धर्मेश भैया पाटील यांच्या त्या पत्नी आहेत प्रभाग क्रमांक सहा अ भाग्यश्री संतोष तारळकर भाग्यश्री तारळकर यांचा समाजात हिरेरीने सहभाग असतो त्यांना सायकलिंग आणि व्यायामाची पण भरपूर आवड आहे त्यांनी पंढरपूर पर्यंत सायकलिंगचा प्रवास एकटीने केलेला आहे आणि एक, एक समाजात आदर्श महिला म्हणून त्यांची नावलौकिक आहे बनशंकर पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन आणि रोटरी क्लबचे चे संस्थाप संचालक संतोष तारळकर यांच्या त्या पत्नी आहेत प्रभाग क्रमांक सहा ब नंदकुमार बाबराव पाटील त्यांना आपण नंदू काका म्हणतो ते विटा शहराचे नगराध्यक्ष म्हणून त्यांनी उल्लेखनीय काम केलेले आहे वैभव शिक्षण संस्थेची त्यांनी स्थापना केलेली आहे आणि उल्लेखनीय म्हणजे खो खो खेळाचे ते राष्ट्रीय खेळाडू आहेत प्रभाग क्रमांक सात अ विशाल कमलाकर तारळेकर विशाल कमलाकर तारळेकर तारळेकर हे माजी नगरसेवक आहेत तसेच ते एक विट्या विटा शहरातील प्रसिद्ध उद्योजक आहेत आणि शिक्षण मंडळाचे माजी सभापती कैलासाशी विकास तारेकर यांचे ते बंधू आहेत प्रभाग क्रमांक सात ब उज्ज्वला राजकुमार पाटील उज्ज्वला राजकुमार पाटील ह्या ज्येष्ठ नेते ज्योती नाना पाटील यांच्या स्नुषा आहेत श्रीराज अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट तिथे ते संस्थापक रोहित पाटील यांच्या त्या मातोश्री आहेत प्रभाग क्रमांक आठ अ कृष्णात आबा गायकवाड कृष्णात <स्थागी> अण्णा म्हणतात त्यांना कृष्णात अण्णांचे त्यांचे शिक्षण बी कॉम पर्यंत आज झाले आहे आणि त्यांनी यापूर्वी पण नगरसेवक पदाचे काम उल्लेखनीय कार्य केलेले आहे तसेच त्यांनी बालाजी अर्बन पतसंस्थेची पण स्थापना केलेली आहे प्रभाग क्रमांक आठ ब वनिता अमर शितोळे त्या एक सामाजिक कार्यकर्त्या म्हणून महिला बचत गटांच्या माध्यमातून उल्लेखनीय कामगिरी करत आहेत आणि माजी नगरसेवक आमदार हे अमर शितोळे यांच्या त्या पत्नी आहेत प्रभाग क्रमांक नऊ अ डॉक्टर लीला रामचंद्र भिंगादेवे त्या स्वतः प्राध्यापक असून त्यांनी एम फिल पी एच डी ही पदवी प्राप्त केलेली आहे स्वातंत्र्य सेनानी ज्ञानेश्वर भिंगार देवे दुसऱ्या महायुद्धात कामगिरी बजावणाऱ्या सुभेदार मेजर नामदेव भिंगार देवे आणि भीमराव भिंगार देवे यांच्या त्या स्नुषा आहेत आणि दलित मित्र रामचंद्र भिंगार देवे यांच्या त्या पत्नी आहेत प्रभाग <coughs> क्रमांक नऊ अमोलदादा आता अमोलदादांची काही बाकीची मी ओळख करून द्यायला काही सगळ्या सगळ्यांच्या परिचय आहे आहेत परंतु मी देते मी ओळख करून आपले सर्वांचे नेते स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या सामर्थ्यशील विचारांचा कर्तृत्ववान वारसा आणि आमदार सुहास बाबर यांचे ज्येष्ठ बंधू विविध संस्थांवर यशस्वीरित्या काम करणारे लोकप्रिय नेतृत्व आणि सर्वात महत्वाची ओळख म्हणजे आपले किंगमेकर आमच्या पार्टीत जिथे विषय गंभीर तिथे अमोलदा खंबीर असे आमच्या सगळ्यांच असे आमच्या सर्वांचे नेते अमोलदादा प्रभाग क्रमांक दहा शिला अशोक लिपारे <coughs> शिला अशोक लिपारे या स्वतः गृहिणी आहेत परंतु सामाजिक कार्यकर्त्या आहेत आणि विटा श शहर युवा नेते सेनेचे अध्यक्ष प्रसाद लिपारे यांच्या त्या मातोश्री आहेत प्रवास क्रमांक दहा विनोद चिंतामणी गुळवणी यांचे बी एस शिक्षण झाले आहे विटा शहराचे ज्येष्ठ नेते चिंतोपंत गुळवणी यांचा त्यांना वारसा लाभला आहे विटा मर्चंट्स बँकेचे ते विद्यमान अध्यक्ष आहेत शहरातील विविध क्षेत्रात त्यांनी उल्लेखनीय काम केले आहे औद्योगिक सहकार शैक्षणिक सामाजिक क्षेत्रात त्यांनी कामाचा ठसा उमटवला आहे प्रभाग क्रमांक अकरा अक्षता अजित साबळे शिक्षण मंडळाचे माजी सभापती अजित साबळे यांच्या पत्नी उपेक्षित घटकात अजित साबळे व अक्षता साबळे यांनी अत्यंत चांगले काम केले आहे प्रभाग क्रमांक अकरा चंद्रकांत शितोळे अमर भैया नगरपालिकेच्या इतिहासात एक एका प्रभागात सर्वाधिक निधी खेचून आणणारे कर्तव्याध्यक्ष समाज नगरसेवक आणि एक उत्तम खेळाडू आणि जय शिवराव शिवराय शिवरा ग्रुप च्या माध्यमातून शहरात प्रचंड सामाजिक काम आणि तरुणांचे संघटन त्यांनी केलेले आहे असे आपले अमर अमर भैया भाई, प्रभाग क्रमांक बारा अ प्रणव शिवाजीराव हरुगडे हरगुडे सामाजिक नगरसेवक आणि शिक्षण मंडळाचे सभापती तसेच धनगर समाजाचे राज्याचे नेते शिवाजीराव तात्या हरगुड हरगुडे यांचा वारसा लाभलेले प्रणव हे त्यांचे सुपुत्र असून त्यांचे बी पर्यंत शिक्षण झाले चे, आहे ते साई नागरी पतसंस्थेचे चेअरमन आहेत प्रभाग क्रमांक बारा ब उज्ज्वला शरद सूर्यवंशी आहेत <laughs> <laughs> उज्वला शरद सूर्यवंशी यांना ज्येष्ठ नेते व विटा नगरपालिकेचे माजी नगरसेवक बंडोपंत सूर्यवंशी यांचा वारसा लाभला असून या त्यांच्या स्नुषा आहेत तसेच माजी नगरसेवक बापूराव सूर्यवंशी यांच्या त्या नातसून आहेत प्रभाग क्रमांक तेरा अ भालचंद्र विश्वनाथ कांबळे हे उच्च विद्या विभूषित आहेत त्यांचे शिक्षण बी ए एल बी झाले आहे एक आदर्श शेतकरी म्हणून नावलौकिक मिळवलं आहे दलित मित्र विश्वनाथ दादा कांबळे आणि माजी उपनगराध्यक्षा मालतीबाई कांबळे यांचे ते चिरंजीव आहेत शहरातील अनेक संस्थावर ते पदाधिकारी म्हणून काम करतात विघ्नर्ता ग्रुपच्या वतीने त्यांनी तरुणांचे मोठे संघटन केले आहे प्रभाग क्रमांक तेरा ब प्रीती कन्हैयालाल पवार स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांचे निष्ठावंत आणि विटा नगर परिषदेतील अत्यंत धाडशी नगरसेवक दाजी पवार यांच्या त्या श्णुषा आहेत असे आमच्या पॅनेलमध्ये सर्व उमेदवार खूप हुशार ताकदवार आणि उच्च विद्या विभित आहेत तसेच आमचे नेते आमदार सुहास भैया आणि अमोल दादा यांचे यांचे खंबीर नेतृत्व आम्हाला लाभलेले आहे समाजातील प्रत्येक घटकासाठी त्यांनी सातत्याने काम केले आहे म्हणूनच समाजात एकरूप राहून लोकांच्या अडचणी समजून घेऊन त्यावर उपाय करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे असा आमचा प्रयत्न राहणार आहे हे मी सर्वांना नम्रपणे सांगू इच्छिते आम्हाला तुम्ही एक संधी द्या मी तुमच्या प्रत्येक समाज प्रत्येक मी तुमच्या प्रत्येकाचा आवाज बनून राहीन आणि प्रत्येकाचा आवाज बनून काम करेन त्यासाठी वेळ काढून तळागाळापर्यंत पोहोचून कामे करण्याचा प्रयत्न करेन प्रामाणिकपणा आणि पारदर्शकता हे आमचं तत्व राहील आमदार भैया विविध प्रकारच्या योजना आणण्याचा आमदार सुहास आमदार भाई यांनी विविध प्रकारच्या योजना आणण्याचा प्रयत्न केला आहे महिलांसाठी आणि आम्हीही त्यासाठी बांधील आहोत महिलांसाठी स्वच्छता गृह प्रौढांसाठी विरंगुळा केंद्र आणि शहरातील पार्किंग व्यवस्था अशा विविध योजना त्यांना आणायच्या आहेत यासाठी आपल्या सर्वांचं योगदान आम्हाला सर्वांचं योगदान आम्हाला हवे आहे जय महाराष्ट्र